मॉलची पार्किंग बघा, एवढी पार्किंग आणि आल्या तरी किती गाड्या लागू शकतात. ह्या गाड्या इथनं हलत बी नाहीत बघितलं तर, इथल्या गाड्या हलत नाहीत. आणि अर्बन बाजारची अर्बन बाजारची ही पार्किंग आहे. हे अर्बन बाजार, अर्बन बाजार एवढं मोठं आहे आणि पार्किंगचा अर्बन बाजार एवढं मोठं आहे पण पार्किंगच्या नावाखाली काहीच नाही. पार्किंगला वॉचमॅन इथं आला, वा गाड्या घेऊन जर आला तुम्ही, फोर व्हीलर म्हणा, रिक्षा म्हणा, काय घेऊन आले तर इथं पार्किंगला काहीच नाही आहे. अर्बन बाजारला जर येत असाल तुम्ही तर फक्त टू व्हीलर घेऊन या, टू व्हीलरशिवाय ऑप्शनच नाही. आणि अर्बन बाजारला नाही आलं तरच परवडेल, अर्बन बाजार बी भंगार आहे.